नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूरज आपलं स्वागत करतो Dandwate Tractorsमध्ये. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत सिल्वर कंपनीचा रोटावेटर. आता सिल्वर कंपनी काय त्याबद्दल जाणून घेऊयात. सिल्वर कंपनीची स्थापना ही एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी झाली होती. त्यांनी वॉटर पंप आणि मोटार्स ह्या दोन प्रोडक्ट्सपासून सुरुवात केली होती आणि त्यानंतर दोन हजार तेवीस साली ते शेतकरी अवजारे बनवायची त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर आपण जाणून घेऊयात की त्याच कंपनीमधला जो रोटावेटर आहे त्याबद्दल. तर ह्या रोटावेटरचं कलरिंगपासून तर कटिंगपर्यंत हे सगळं रोबोटिक मशीनरी मशिनरीद्वारे केली जाते आणि त्याचं वैशिष्ट्य असं की आपल्याला एक अव्वल दर्जाचं प्रोडक्ट बघायला भेटतं. त्यानंतर जाणून घेऊया गिअर बॉक्सबद्दल. आता ह्या रोटावेटरला सिल्वरच्या प्रत्येक रोटावेटरला जी एन ए कंपनी जी इंटरनॅशनल ब्रँड आहे तर त्यांचा गिअर बॉक्स दिला जातो आणि त्याचसोबत गिअर ड्राईव्ह पण दिला जातो. गिअर ड्राईव्हचं वैशिष्ट्य असं की त्याला कम्पेअर टू चेन जे रोटावेटर असतात त्याचं मेंटेनन्स कमी येतं, त्यामुळं आपलं जी सिल्वर कंपनी आहे ती प्रत्येक रोटावेटर सोबत गिअर ड्राईव्ह देते. ह्या रोटावेटरबद्दल आणखी सांगायचं झालं तर सिंगल आणि मल्टी स्पीड ह्या दोन्ही प्रकारामध्ये कंपनी पण देते आणि Dandwate Tractorsकडे उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, ह्या रोटावेटरचा ब्लेडबद्दल सांगायचं झालं तर ते बोरॉन स्टीलच्या साहाय्याने बनवले आहेत. आता बोरॉन स्टीलचं वैशिष्ट्य असं की हे तीनशेहून अधिक तास टिकतं आणि जर बाकीच्या कंपनीचे रोटावेटर्स आपण बघितले तर हे हार्डली दीडशे ते दोनशे तासामध्येच खराब होऊन जातात. तर हा या बोरॉन स्टीलचं वैशिष्ट्य आहे. हा जो आपण ब्लेड बघतोय तर ह्या ब्लेडची थिकनेस मिनिमम आठ एम एमची आहे आणि ह्या ब्लेडचा आणि जो वरचा पत्रा आहे तर त्याचा गॅप हा तीन इंचापेक्षा जास्तचा गॅप दिला आहे. ह्या रोटावेटरमध्ये एन बी सी कंपनीच्या हाय लोड कपॅसिटीवाले बेरिंग्स दिलेले आहेत. त्याचबरोबर हाय क्वालिटी ऑइल सील्स पण आपण ह्या रोटावेटरमध्ये बघू शकतो. सिल्वर कंपनी जे रोटावेटर्स आहेत तर त्यामधली जी बॅक प्लेट आहे तर ती एकदम जाड दिलेली असते, जी कोणत्याही दुसऱ्या कंपनीच्या रोटावेटर्समध्ये आपल्याला बघायला भेटत नाही. या रोटावेटरमध्ये एवढे सगळे फंक्शन असल्यामुळं हे जाड माती देखील अगदी सोप्या रीतीने बारीक करतं. त्याचबरोबर या रोटावेटरमध्ये आपण बघू शकतो की झिरो व्हायब्रेशन, जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरवर जास्त लोड येत नाही. जसं की आपण हा रोटावेटर बघू शकतो युवा मिनी, याचं साडेतीन फूट आणि वीस ब्लेड्स आहेत. तसंच हा युवा रेग्युलर आहे सहा फूट बेचाळीस ब्लेड्स. हा जो रोटावेटर आपण बघतोय हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर आहे. हा शेतीच्या अंतर्गत मशागतीसाठी वापरला जातो. यामध्ये Dandwate Tractorsकडे दोन मॉडेल अवेलेबल आहेत, जे म्हणजे अडीच फूट सोळा ब्लेड आणि दुसरा तीन फूट बावीस ब्लेडचा. त्याचबरोबर आपण बघू शकतो युवाचा हेवी ड्युटी रोटावेटर, यामध्ये चार फूटपासून तर अगदी सहा फुटापर्यंत दंडवते ट्रॅक्टर्सकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, जसं आपण हे रोटावेटर्स बघितले सिल्वर कंपनीचे, तर हे रोटावेटर अठरा एच पी ट्रॅक्टर्सपासून तर साठ एच पी ट्रॅक्टर्सपर्यंत आपल्याला दंडवते ट्रॅक्टर्समध्ये उपलब्ध आहेत. ते म्हणजे जी लेंथ आहे रोटावेटर्सची आणि जे नंबर ऑफ ब्लेड आहे त्यामध्ये डिफर करतं. तर हे सगळं आपण दंडवते ट्रॅक्टर्समध्ये उपलब्ध करून देऊ. ही जी कंपनी आहे ही शासन मान्यता असल्यामुळं ह्या प्रत्येक रोटावेटरवर आपण सबसिडीज बघू शकतो. ह्या सबसिडीजबद्दल किंवा याच्या किमतीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी नक्कीच संपर्क करा. Dandwate Tractors राहता येते आणि आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.